एकटीने काय काय शॉपिंग केली. मला वाटलं नव्हतं, खरंच वाटलं नव्हतं. हां.
अर्धा किलो.
नाही, छोटे दोन पॅकेट द्या, 10वाले.
सर्फ एक्सेलचं आहे मग.
हा, अर्धा किलोचं किती वालं आहे?
35 रुपये.
हा, मग द्या अर्धा किलोचं.
अजून काय?
हॅलो फ्रेंड्स, तर गेले 2 ते 3 दिवस आमचं चालू होतं डीमार्टला जाऊया, डीमार्टला जाऊया महिन्याचा किराणा भरण्यासाठी. पण मीच विचार केला की राहू देत, डीमार्टमध्ये गेलं की खूप जास्त गर्दी पण असते, वेळ पण जातो, टाईम कन्झ्युमिंग आहे आणि आमच्या दोघांचासुद्धा वेळ जातो. बाहेर गेलं की मग संध्याकाळचा उशीर होतो आणि मग आमचं बाहेरचं खाणं होतं. आता समजा संध्याकाळच्या टायमिंगला गेलो तर काहीतरी स्नॅक्स वगैरे सगळं बाहेरचंच खाणं होतं. तर मग म्हटलं इथं जवळच्याच दुकानातून आणावं आणि मी फक्त ठरवून गेले होते की डाळी वगैरेच घेणार, पण तसं काहीच झालं नाही. डाळी घ्यायच्याऐवजी मी बाकीचं सगळं सेम डीमार्टमध्ये गेल्यावर जसं होतं ना तसंच माझं त्या किराणा मालाच्या दुकानामध्ये गेल्यावर झालं. आणि मी बऱ्यापैकी जे जे सुचेल तिथे गेल्यावर मला असं सुचलंच, भरपूर काय काय घ्यायचं होतं, तर आउट ऑफ लिमिट मी भरपूर काय काय घेऊन आली आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता काय काय आणलं आहे ते. आणि मी ही शॉपिंग, Grocery Shopping पहिल्यांदा एकटीने केली आहे, त्यामुळे मी हे तुमच्यासोबत शेअर करते. चला, मोबाईल ट्रायपॉडला लावूया, मला नाही वाटत, एक मिनिट थोडंसं. आणि मी खूप दिवसांनी रिंग लाईटचा वापर करते आहे, कारण रिंग लाईट आणली होती पण शॉर्ट व्हिडिओसाठीच फक्त यूज केली होती. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी डीमार्टमधनं काय काय शॉपिंग केली आहे. सॉरी, <laughs> का असं होतं आहे मला, डीमार्टमधून नाही, मी किराणा मालाच्या दुकानातून शॉपिंग केली आहे. काय पण उगाच येतं तोंडात. डीमार्टमध्ये गेले असते तर मग, आणि ही शॉपिंग केली आहे मी. डीमार्टमधून जर केली असती ना तर ह्याच्यापेक्षा जास्त मोठी पिशवी असती माझी, खरंच सांगते मी. काय काय केली मी तुम्हाला दाखवते. पहिलं तर हे हे आम्हाला लागतं, पापड आहेत हे आम्हाला लागतात, म्हणजे माझ्या मिस्टरांना लागतात. आता मी सध्या खाणं कमी केलं आहे, पण माझ्या मिस्टरांना हे लागतात. पापड वगैरे, मसाले भात वगैरे केला तर त्याच्यासोबत खाण्यासाठी. त्यानंतर ही वॉशिंग पावडर. रोज दुकानामध्ये गेलो ना की आज 10-10 रुपयाची आणत होतो. उलटं दिसते का ही घडी डिघ? नाही, सरळ दिसते. तर रोज आम्ही दुकानामध्ये गेलो की मग 10-10 रुपयाचीच आणत होतो. आणि याच्या आधी आम्ही डीमार्टला गेलो होतो तेव्हा खूप मोठा पॅक आणला होता आणि तो जवळजवळ मला महिनाभर गेला होता. आणि त्याच्यानंतर तो संपला गणपतीनंतर, म्हणजे गणपती संपेपर्यंत राहिला होता वॉशिंग पावडरचा.
आणि मला कसं आता पावडरच्या पाण्यात कपडे, मला थोड्याशा जरी पाण्यामध्ये पावडरचे कपडे भिजवले ना तरी म्हणजे असं छान वाटतं, धुवायला लागतात. म्हणजे जास्त मळके कपडे असतील तर आता मिस्टरांच्या पॅन्ट, शर्ट्स वगैरे कॉलरला किंवा व्हाईट शर्ट्स वगैरे, सो त्या लागतातच धुवायला. सो मग मी हे घेतलं, हे मोठाच पॅक घेतला वॉशिंग पावडरचा. आणि त्यानंतर दाखवते मसूर. खूप दिवस झाले, म्हणजे मी एक रेसिपी बघितली होती चॅनलवर अख्खा मसूरची, कुणाच्या तरी चॅनलवर बघितली होती की स्क्रोल करताना ती आली होती माझ्या डोळ्यासमोर. सो मग मी म्हटलं बनवून बघूया आपण पण. खरं तर मला ना मटकी लहान असताना खूप जास्त आवडायची आणि अख्खा मसूर तर मला अजिबात आवडायचा नाही, टेस्टलेस लागायचा. पण काय माहिती आजकाल मला अशी रेसिपी बघितली आहे तर मला असं खाऊसं वाटते. सो मी ही रेसिपी ट्राय पण करेन, नक्की तुमच्यासोबत शेअर पण करेन. त्यानंतर मी आणलं आहे तूप, आणलं गाईचं तूप आणलं, गाईचं तूप चांगलं असतं. त्याच्यानंतर धने पावडर, मूग डाळ पाव पाव किलो सगळं आणलेलं. ह्या डाळी, मसूर डाळ आणि तूर डाळ, ह्या डाळी आणल्या. ओझं होऊ नये म्हणून मी पाव पाव किलो भरलं, पण शेवटी भरपूर जास्त साहित्य घेऊन आलेच मी. जे मला करायचं होतं मी तेच केलं. त्यानंतर मूग डाळ पण सगळं पाव पाव किलोच भरून आणलं, कारण डीमार्टला आम्ही गेलो तर जाऊ. त्याच्यानंतर मोहरी संपत आली होती, मोहरी आणली. आणि येस, सब्जा बी एक मला लागणार आहे. त्याच्यानंतर मध मला खूप जास्त लागतो. स्पेशली मी खाण्यापेक्षा कुठला फेस पॅक वगैरे बनवला ना तर त्याच्यामध्ये मध टाकते, खूप छान असतो आपल्या स्किनसाठी पण. तर मध आणला आणि चिंच आणली, कारण मला चिंचसुद्धा खूप जास्त आवडते. कशामध्ये तर आमटी किंवा सांबार वगैरे करायचं झालं ना तर इन शॉर्टमध्ये गूळ चिंच टाकलं ना की मस्त सांबार रेसिपी होऊन जाते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. किंवा काय काय जण कोकम घालतात, तर कोकमसुद्धा ओके, पण मला चिंच खूप जास्त आवडते. आणि येस, मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे मला मेथीदाणे पाहिजे होते. खूप दिवसांपासून मला मेथी वॉटर प्यायचं होतं. सो मग मी मेथीदाणे पण आणलेले आहेत. आता हे सगळं साहित्य मी ठेवून देते, उद्या डब्यामध्ये भरेन, कारण डबे मगाशी मी धुतले होते, तुम्ही बघितलं असेल शॉर्टमध्ये मी दाखवलं तुम्हाला. तर ते थोडेसे ओले आहेत आणि ओल्या डब्यामध्ये काही ठेवू नये. सो मग मी उद्या भरेन. आता जेवढं लागेल तेवढंच मी हे करते. चला, तुम्ही बघितलंच असेल मी एकटीने काय काय शॉपिंग केली. तर आता मी लागते जेवणाला, कारण खूप जास्त लेट झालेला आहे.
चला, एक काम झालेलं आहे. एकदाच आणून ठेवलं ना की मग कसं सारखं सारखं दुकानात जायला नाही लागत. आणि सारखं सारखं दुकानात जायला लागलं ना की माझं डोकं फिरतं, मला नाही आवडत. आणि मला वाटलं नव्हतं, खरंच वाटलं नव्हतं. मला असं वाटायचं की मी डीमार्टमध्ये गेल्यावरच खूप जास्त शॉपिंग करते. मला असं वाटलं की मी ॲटलिस्ट किराणा मालाच्या दुकानामध्ये जाईन आणि इन शॉर्टमध्ये फक्त मला डाळी घ्यायच्या होत्या, इन शॉर्टमध्ये मी डाळी वगैरे घेऊन येईन. पण असं काहीच झालं नाही. शेवटी तिथे गेल्यावर पण माझी लंबी लिस्ट दिमागात तयार झाली आणि हां, मी घेऊन आले, एवढं एवढं घेऊन आले. आणि हो, मी अजून एक आणलं आहे, ते म्हणजे दही. डेअरीमधनं दही आणलं, का तर मी आता दही लावणार आहे. आणि रोज दुपारी मी भाकरी खाते ना आता गेले 3 ते 4 दिवस, तर भाकरीसोबत मी दही पण खाणार आहे. दही कोशिंबीर असं काहीतरी कॉम्बिनेशन करून बनवणार आहे आणि तेच खाणार आहे. तर चला, व्लॉग ना खूप मोठा झाला. मला असं वाटतं की मी खूप स्लो बोलते, त्यामुळे व्लॉग खूप मोठे होतात आणि तुम्हाला पण ऐकायला बोर वाटतं की काय असं मला वाटतं, पण नाही, it's okay. तर चला मग, आत्ताचा जो व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. मी एकटीने काय काय शॉपिंग केली ते तुम्ही बघितलंच असेल. आता मी हे सगळं जे आहे ते ठेवून देते. बघते आता उद्या नवीन एक व्लॉग तयार करते.
एकटीने किराणा मालाची एवढी शॉपिंग केली, काय काय केली ते तुम्हाला दाखवलंच. मग त्यानंतर इकडे लागले जेवणाला, कारण खूप जास्त लेट झाला होता. पटकन मसाले भातच लावला आणि त्यासोबत आणले होते ते पापड तळले. हे जे पापड आहेत ते बटाट्याचे आहेत, वेफर्स आहेत हे बटाट्याचे. मग ते छान लागतात, मिस्टरांना पण खूप जास्त आवडतात.
भेटू आपण उद्या एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.